नमस्कार, मी भूषण प्रधान. गणपती बाप्पा हा आपल्या सगळ्यांचाच लाडका देव आहे, त्यामुळेच बाप्पाला आपण अरे तुरे करून बऱ्याच वेळेला बोलतो आणि असाच हा बाप्पा माझा सुद्धा खूप जवळचा आणि खूप लाडका आहे. गेल्या अनेक वर्षांपासून घरी गणपती येतो, पण लहानपणाची आठवण म्हणजे मी गावी गणपतीला जायचो. आता गावी म्हणजे कुठे तर कोकणात. कोकणात गणेशोत्सव वेगळ्याच पद्धतीने साजरा केला जातो आणि हा कोकणातला गणेशोत्सव आता तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्हाला हा अनुभव घेता येणार आहे घरत गणपती या चित्रपटाद्वारे. आजच या चित्रपटाचा टीजर लॉन्च झालेला आहे, तो टीजर नक्की बघा. त्या चित्रपटातली गाणी सुद्धा लवकरच येणार आहेत आणि ट्रेलर सुद्धा लवकर येईल. तो पाहिल्यानंतर मला विश्वास आहे तुम्हाला चित्रपटही बघावासा वाटेल. एक कौटुंबिक चित्रपट आहे. अख्ख्या कुटुंबाबरोबर जाऊन तुम्ही घरत कुटुंबाचा हा घरत गणपती नक्कीच बघायला तुम्हाला आवडेल, तो नक्की बघा. आणि 26 जुलैला चित्रपट रिलीज होतोय, विसरू नका. सिनेमागृहात जाऊन सिनेमा नक्की बघा. Thank you so much. Ganpati Bappa Morya. आत्ता जस्ट टीजर लॉन्च झालाय, त्यामुळे भूमिकेबद्दल अजून मला सांगता येणार नाही, पण तरीही घरत कुटुंबातला हा एक सदस्य आहे. प्रत्येक सदस्य, घरत कुटुंबातला प्रत्येक सदस्य हे खूप महत्वाचं आहे. आता तुम्ही पोस्टरवर बघाल, त्याच्यात जे जे कॅरेक्टर दिसतात, एकूण एक कॅरेक्टर महत्वाचं आहे. त्यातले एखादं पात्र सुद्धा नसतं तर ही गोष्टच पूर्ण झाली नसती. आणि असा हा घरत कुटुंबातला केतन घरत हे माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे. अतिशय घरातला सगळ्यांचा लाडका असा केतन आहे, पण तो लाडका केतन काहीतरी गंमत घेऊन येतो या गणेशोत्सवात. ती काय ते तुम्हाला टीजर मध्ये कळेल आणि त्यानंतर चित्रपटात कळेल, त्यामुळे चित्रपट नक्की बघा. कुटुंबासोबतची आठवण नक्कीच एक आठवते की लहानपणी मामाची कॉम्पिटिशन लागली होती मामाच्यात आणि अजून कोणाच्यात की कोण जास्त मोदक खातोय, आणि मामाने मोदकांवरती ताव मारला. तो इतका ताव मारला की त्यानंतर त्याचं पोट खराब झालं, तो आजारी पडला आणि दुसऱ्या दिवशी त्याला आला ताप आणि त्याच्यामुळे तो काय बाप्पाची पूजा करू शकत नव्हता. सोवळं वगैरे नेसून तो रोज बाप्पाची पूजा करायचा आणि तो ते करू शकत नव्हता. आणि त्यामुळे मामा म्हणाला, भूषण आज काय मला बरं नाही, तू पूजा कर. आणि त्यामुळे त्या दिवशी मला पूजा करता आली आणि ती कायमस्वरूपी एक लक्षात राहिलेली गोष्ट आहे, कारण की हा खूप मान असतो कोकणात तर अजूनच त्या ह्याच्यात की कोण पूजा करणार, कोण आरती करणार, या गोष्टीला खूप जास्त एक मान दिला जातो आणि तो कुठेतरी मान त्या अनफॉर्च्युनेटली मामाला आजारी पडावं लागलं त्यासाठी, पण तरी तो मान मला मिळाला होता. आणि ती लहानपणीची अशी आठवण इतकी डोक्यात राहिली होती, कारण घरी माझ्याकडे लहानपणी गणपती यायचा नाही. त्याची सुरुवात झाली मी मुंबईत घर घेतल्यानंतर, एक 8 वर्ष झाली, 8 वर्षापासून माझ्याकडे घरी गणपती येतोय, पण अदरवाईज माझ्याकडे गणपती नसायचा, गावी कायम असायचा. त्यामुळे हा मान कायमस्वरूपी लक्षात राहिलेला. सो मला गोड फार आवडत नाही, तर त्यामुळे मला खरंच तेवढे खूप जास्त काहीच गोडाचा पदार्थ आवडत नाही, पण तरी गणपतीच्या पहिल्या दिवशी मोदक खायला नक्कीच आवडतो. आणि त्यातून आता घरच्यांना माहीत असल्यामुळे थोडे कमी गोड असे मोदक बनवतात, उकडीचेच मोदक. बाकी मोदक तर फार आवडत नाही. ड्रायफ्रूट वाले असतील तर थोडेसे ते हेल्दी म्हणून मला ते एक आवडतात खायला, पण उकडीचे मोदक आणि त्याच्यावर केसर, त्यातून तो असा फोडल्यानंतर त्याच्यात थोडंसं तूप टाकायचं आणि त्यानंतर खायचं, असं खूप जास्त खायला आवडतात. पण तरी लिमिटमध्ये खातो, कारण की I don't have a sweet tooth. मला फार गोड खायला आवडत नाही, त्याच्यामुळे हे मोदक नक्कीच खातो. पण बनवायला मी गेल्या 2 वर्षांपासून थोडंसं शिकलो असं म्हणता येत नाही, कारण की बनवत नाहीये, बनवते सगळं आई. तो चव आतला आई बनवते, तांदळाचं जे हे करतात ते सारण का पीठ काम ते सगळं आई, उकड आणणं ते सगळं आई करते, फक्त वळायला मदत करतोय. त्यामुळे मोदक बनवता येत नाहीयेत, पण वळणं शिकतो, त्या पाकळ्या व्यवस्थित आणणं वगैरे. एका वर्षी एक केलं होतं, मागच्या वर्षी 2 का 3 केले, तर <laughs> आता हळूहळू या वर्षी बघू किती बनवतोय.